नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. पेन्शनधारकांचा विजय, पेन्शनधारकांमध्ये आनंदाचे वातावरण. एकतीस ऑक्टोबर दोन हजार चोवीसपर्यंतच्या पेन्शनधारकांना मोठा दिलासा, तर मिळेल आता पूर्ण पेन्शन. चला तर जाणून घेऊया या निर्णयासंदर्भात अधिक माहिती. त्यापूर्वी चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. नवनवीन अपडेट मिळविण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायलाही विसरू नका. ही अत्यंत कामाची बातमी आपल्या सहकारी मित्रांना शेअर करून व्हिडिओला लाईक करायलाही विसरू नका. निवृत्त कर्मचाऱ्यांच्या संदर्भात एक अत्यंत महत्त्वाची आणि कामाची आनंद देणारी बातमी समोर येत आहे. उच्च न्यायालयात काही निवृत्ती वेतनधारकांनी दाखल केलेल्या याचिकेच्या आधारे न्यायालयाने आता पेन्शनधारकांच्या बाजूने एक ऐतिहासिक निकाल दिलेला आहे. याचिकेत पंधरा वर्ष पेन्शनच्या कम्युटेशनची कपात सुरू ठेवण्याची प्रक्रिया ही अन्यायकारक असल्याचे न्यायालयाने म्हटले आहे. न्यायालयाने ही प्रथा संपुष्टात आणली आणि अकरा वर्ष आणि तीन महिन्यानंतरची कम्युटेशनची वसुली आता तत्काळ प्रभावाने थांबवण्याचे आदेशही देण्यात आलेले आहे. सरकारी सूचना आणि न्यायालयाचा निर्णय. अकरा वर्षे तीन महिने पूर्ण झाल्यानंतर पेन्शनधारकांच्या पेन्शनमधून कम्युटेशनची कपात थांबवावी यासाठी आता सर्व जिल्हा कोषागारे लेखाधिकार D T and A O S आणि सी आर टीच्या सहाय्यक कोषागार अधिकाऱ्यांना एकतीस ऑक्टोबर दोन हजार चोवीसपर्यंत वसुली पूर्ण झालेल्या पेन्शनधारकांच्या पेन्शनमधून कपात न करण्याचे आदेश न्यायालयाने दिलेले आहे. न्यायालयाने दिलेल्या आदेशाचे पालन करण्याचे निर्देश. न्यायालयाने दिलेल्या आदेशाची तत्काळ अंमलबजावणी करण्यात आली असून आता पुढील आदेश येईपर्यंत तो लागू ठेवण्याच्या सूचना न्यायालयाने दिलेल्या आहे. कोणत्याही पेन्शनधारकाला आता अनावश्यक कपातीचा सामना करावा लागणार नाही. निर्णयाचा पेन्शनधारकांसाठी मोठा फायदा. न्यायालयाने दिलेल्या निर्णयामुळे आता पेन्शनधारकांना अनेक फायदे मिळणार आहेत. त्यांच्या मासिक पेन्शनमधील कपात संपुष्टात येऊन आता अतिरिक्त कपातीची वसुली थांबल्यामुळे आता कर्मचाऱ्यांना पूर्ण पेन्शन मिळणार आहे.